एक जुडी मुळ्याची पानं स्वच्छ धुवून कपड्यावरती सुकवून बारीक चिरून घेऊ. एक मुळा स्वच्छ धुवून देठा आणि सालं काढून बारीक चिरून घेऊ. पॅनमध्ये तेल, मोहरी, जिरं, कांदा, मुळा परतवून घेऊ. बारीक कट करून घेतलेला पत्तागोबी, फ्रेश मटर घालून परतवून लो फ्लेमवरती दोन मिनिट वाफवून घेऊ. धनेजिरे पावडर, मिरची पावडर, हळद, मीठ, मुळ्याची पानं घालून वाफवून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही टोमॅटो घातला तरी चालेल. शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स करून घेऊ. पोळी भाकरीसोबत खाण्यासाठी मस्त टेस्टी मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. ज्यांना पण मुळा खायला आवडत नाही ते पण आवडीने खातील. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.